श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती. दत्तजयंती निमित्ताने 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्राचं पारायण हे सप्ताहाच्या 7 दिवसांच्या काळांमध्ये आपण करणार आहोत. 28 नोव्हेंबरपासून आपण गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहोत, तर 4 डिसेंबरपर्यंत म्हणजे दत्तजयंतीपर्यंत आपलं 7 दिवसांचं सप्ताहाचं गुरुचरित्र पारायण हे 4 डिसेंबरपर्यंत वाचून पूर्ण होईल आणि या सप्ताहाची सांगता आपल्याला 5 तारखेला 5 डिसेंबरला करायची आहे. म्हणजेच 28 नोव्हेंबरपासून गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे, तर 4 डिसेंबरपर्यंत गुरुचरित्राचं पारायण हे आपलं वाचून पूर्ण होणार आहे आणि 5 तारखेला आपल्याला या सप्ताहाच्या पारायणाची सांगता करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला एकादशीसारखा उपवास करायचा आहे, म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्याला फराळ करायचा आहे आणि 5 डिसेंबरला नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर गुरुचरित्राचं पारायण करत असताना सप्ताहाच्या 7 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे, कोणत्या भाज्या खायच्या आहेत आणि उपवास करायचा आहे की नाही, गुरुचरित्राचं पारायण करताना खाण्यापिण्याचे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शॉर्टपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे. गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला ते पूर्ण नियम आणि अटी पाळूनच करायचं असतं. जर तुमच्याकडून हे नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण होणार असेल तर आणि तरच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा, नाहीतर तुम्ही हे पारायण करू नका. कारण गुरुचरित्राचं पारायण करताना नियम आणि अटी पाळणं हे बंधनकारकच आहे, कारण गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो आणि म्हणूनच त्याचे नियम आणि अटी पाळूनच आपल्याला हे पारायण करायचं असतं. तर गुरुचरित्राचं पारायण करताना काय खावं आणि काय खाऊ नये याबद्दलसुद्धा नियम हे सांगण्यात आलेले आहे आणि ते नियम पाळूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान असते आणि आपण सर्वांनी एकदा तरी आपल्या आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करावं. गुरुचरित्राचं पारायण एकदा आपण आपल्या आयुष्यामध्ये केलं तर यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल होत असतात. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला ज्याप्रमाणे नियम आणि अटी पाळून हे पारायण करायचं आहे, त्याचप्रमाणे हे पारायण सुरू असताना आपल्याला त्याचे खाण्यापिण्याचे काही महत्त्वाचे नियम हे पाळायचे असतात. गुरुचरित्राचं त्या त्या दिवसाचं वाचन हे करताना आपल्याला वेळ लागत असतो. प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडनुसार प्रत्येकाला वेळ हा लागत असतो. गुरुचरित्राचं हे पारायण करत असताना आपल्याला जास्त वेळ बसावं लागतं आणि म्हणूनच आपल्याला या पारायणासाठी जास्त वेळ बसता यावं यासाठीच हे नियम आपल्याला पाळायचे असतात. हे खाण्यापिण्याचे नियम म्हणूनच आपल्याला पाळायचे आहेत, म्हणजे जेणेकरून गुरुचरित्राचं वाचन आपण जेव्हा करू तेव्हा आपल्याला कुठलाही आळस येणार नाही. हा आणि हाच त्यामागचा मुख्य उद्देश आहे आणि हे वाचन आपण अगदी सहजपणे पूर्ण करू शकू. गुरुचरित्राचं वाचन करत असताना जर आपण पित्तकारक वातकारक भाज्या या खाल्ल्या तर त्यामुळे वाचन करत असताना आपल्याला त्याचा त्रास होतो आणि यामुळे आपल्याला ॲसिडिटीसुद्धा होऊ शकते आणि आपलं मन हे वाचनामध्ये लागत नाही. आपल्या शरीराला त्रास झाला तर आपलं चित्त हे वाचनामध्ये लागत नाही. त्याचप्रमाणे आपण गुरुचरित्राचं वाचन करत असताना सातही दिवस जर उपवास केला तर यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होतो, यामुळे सुद्धा आपलं वाचनामध्ये लक्ष लागत नाही. यामुळे काय होतं तर आपण गुरुचरित्राचं जे काही पारायण करत असतो तर ते एकीकडेच राहून जातं आणि आपली मानसिक शारीरिक स्थितीही दुर्बल होत जाते आणि पारायण करण्यामागचा जो काही आपला मुख्य उद्देश असतो तर तो बाजूलाच राहून जातो. मुख्य उद्देश काय आहे तर आपल्याकडनं स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवाही झाली पाहिजे, हाच मुख्य उद्देश आहे. आपल्या शरीराला त्रास होईल असं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करत असताना चुकूनही करायचं नाहीये आणि म्हणूनच गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला उपवास हा सुद्धा करायचा नाहीये. आणि हे गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे तर जी काही सगळी फळं आहेत तर ती सगळी फळं आपल्याला खायला चालणार आहेत. तसंच दूध, दुधापासून बनलेले सगळे पदार्थ हे सुद्धा आपल्याला खायला चालणार आहेत. पण हे दुधापासून बनलेले जे काही पदार्थ आहेत तर ते आपल्या घरामध्येच बनलेले असतील तर अतिशय उत्तम. हे पदार्थ आपल्या घरामध्ये बनलेले असतील तरच ते आपल्याला चालतील. या दुधापासून बनलेले पदार्थ म्हणजेच काय तर दही, ताक, चहा, पनीर. पनीरसुद्धा आता आपण घरीच बनवत असतो, तर हे तुम्ही तुमच्या घरी बनवलेले असतील तर तुम्हाला ते चालतील. आणि म्हणून गुरुचरित्राचं पारायण करत असताना हे पदार्थ आपल्याला आपल्या घरीच बनवायचे आहेत आणि खायचे आहेत. गुरुचरित्राचं पारायण हे 7 दिवसांचं असतं आणि या 7 दिवसांमध्ये आपल्याला एक धान्य फराळ हेच खायचं आहे. म्हणजेच काय तर आपण जर गुरुचरित्राचं पारायण करत असताना पहिल्या दिवशी गव्हाची पोळी खाल्ली, गव्हाची चपाती खाल्ली तर आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्हीही वेळेस आपल्याला गव्हाची चपाती हीच खायची आहे. आणि जर तुम्ही पहिल्याच दिवशी जर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला 7ही दिवस दोन्ही वेळेस ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी हीच खायची आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाची चपाती खाल्ली तर तुम्हाला गव्हापासून बनलेल्या कुरडया या खायला चालतील, तसंच पुऱ्यासुद्धा तुम्हाला खायला चालतील, तसंच गव्हाच्या शेवया यासुद्धा तुम्हाला खायला चालतील. गुरुचरित्राचं पारायण चालू असताना आपल्याला कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. 7ही दिवस आपल्याला कांदा लसूण हा चुकूनही खायचा नाहीये. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत.
आणि हे तामसिक पदार्थ खाल्ल्याने आपल्याला राग येतो आणि गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण रागराग हा चुकूनही करायचा नाहीये. त्यासाठीच आपल्याला कांदा लसूण हे तामसिक पदार्थ या काळामध्ये चुकूनही खायचे नाहीयेत. कोणत्याही भाजीमध्ये कोणत्याही पदार्थामध्ये आपल्याला कांदा लसूण हा चुकूनही टाकायचा नाहीये आणि तो खायचा सुद्धा नाहीये. या पारायण काळामध्ये तुम्ही गव्हापासून बनलेले पदार्थ खाऊ शकतात, पण मैदा हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. या काळामध्ये मैद्यापासून बनलेले पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. मग यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे बिस्किट हे सुद्धा खायला चालणार नाहीत. आणि पालेभाज्यांमध्ये आपल्याला कोणकोणत्या भाज्या खायच्या आहेत तर या पालेभाज्यांमध्ये आपण लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता यासारख्या पालेभाज्या या खाऊ शकतो. पण या पालेभाज्यांमध्ये आपण शेपू, मेथी आणि कांद्याची पात या पालेभाज्या चुकूनही खायच्या नाहीयेत, कारण या भाज्यांनी सुद्धा आपल्याला पित्त हे होऊ शकतं, म्हणून या भाज्या आपल्याला पारायण काळामध्ये चुकूनही खायच्या नाहीयेत. आणि फळभाज्यांमध्ये आपल्याला काय काय खायचं आहे तर बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी आणि गिलके, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, लाल मिरची, त्याचप्रमाणे तोंडली, गाजर, सुरण, रताळी, तसंच वालाच्या शेंगा म्हणजेच घेवडा, तर या सगळ्या फळभाज्या आपल्याला खायला चालणार आहेत. आणि फळांमध्ये तर आपण सर्वच प्रकारची म्हणजे आंबट, गोड, तुरट अशी सगळीच फळंही खाऊ शकतो. या पारायण काळामध्ये आपण कुठलं तेल खायचं आहे तर यामध्ये आपण सूर्यफूल आणि करडईचं तेल हे खाऊ शकतो, पण आपण शेंगदाणा आणि सोयाबीन तेल हे आपल्याला या काळामध्ये चुकूनही खायचं नाहीये. आणि तसंच मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण हळद, जिरं आणि लाल तिखट म्हणजे लाल चटणी ही खाऊ शकतो, पण मसाल्याच्या पदार्थांमधला कुठलाही गरम मसाला आपल्याला चुकूनही या काळामध्ये खायचा नाहीये. कोणत्याही प्रकारची मसाल्याची, काळ्या मसाल्याची जी काही भाजी असते तर ती मसाल्याची भाजी आपल्याला या काळामध्ये चुकूनही खायची नाहीये. एरवी आपण ज्याप्रमाणे आपल्या भाज्यांमध्ये कुठलाही किचन किंग मसाला किंवा गोडा मसाला किंवा गरम मसाला टाकत असतो तर या पारायण काळामध्ये आपल्याला भाजी बनवताना कुठलाही किचन किंग मसाला, गरम मसाला, गोडा मसाला हा त्या भाज्यांमध्ये टाकायचा नाहीये. कोणत्याही प्रकारचा मसाला आपल्याला या काळामध्ये खायचा नाहीये. आणि तसंच या काळामध्ये भाजी बनवताना त्यामध्ये आपल्याला मोहरी ही चुकूनही टाकायची नाहीये. जिरं तुम्ही टाकू शकतात, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल चटणी, हिरवी मिरची, लाल मिरची तुम्ही टाकू शकतात, हळद आणि मीठ हे तुम्ही टाकू शकतात, पण कोणत्याही प्रकारचा काळा मसाला, गरम मसाला, गोडा मसाला तुम्हाला या भाजीमध्ये टाकायचा नाहीये. आणि त्याचप्रमाणे मोहरी, कांदा, लसूण हे सुद्धा भाज्यांमध्ये आपल्याला चुकूनही टाकायचं नाहीये. तसंच तुम्ही दह्याचं ताक, कढी खाऊ शकतात आणि दहीसुद्धा खाऊ शकतात. या पारायण काळामध्ये आपल्याला द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, कोणत्याही प्रकारची डाळ ही आपल्याला चुकूनही खायची नाहीये. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपल्याला वरण भात हा सुद्धा खायचा नाहीये, कारण भाताने सुद्धा आपल्या शरीरामध्ये वात होतो, म्हणून भातही या काळामध्ये आपल्याला चुकूनही खायचा नाहीये. आणि जर समजा गुरुचरित्राचं पारायण चालू असताना या काळामध्ये आपल्याला मध्येच उपवास आला तर आपण या काळामध्ये उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो, फळं खाऊ शकतो. तर उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण शिंगाडा पीठ, राजगिरा लाडू, रताळे, बटाटे, इत्यादी पदार्थ आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे या उपवासामध्ये आपल्याला मीठसुद्धा खायला चालणार आहे आणि तसंच इतर 7ही दिवस आपल्याला भाज्यांमध्ये मीठ खायला चालणार आहे. आणि जर समजा एखादी वयस्कर व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत असेल आणि त्या व्यक्तीला जर खाण्यापिण्याचे हे नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, तिच्या तब्येतीला जर त्रास होत असेल तर अशा वयस्कर व्यक्तीने हे खाण्यापिण्याचे नियम गुरुचरित्राच्या पारायण काळामध्ये नाही पाळले तरीसुद्धा चालतील. त्याचप्रमाणे जर एखादी व्यक्ती अशक्त असेल, तिला काही किरकोळ किंवा मोठमोठे आजार असतील आणि ती व्यक्ती जर गुरुचरित्राचं पारायण करायला बसणार असेल, जसं की एखाद्या व्यक्तीला डायबिटीस असेल किंवा एखाद्या व्यक्तीला बीपीच्या गोळ्या चालू आहेत आणि बीपीची गोळी घेतल्याशिवाय त्या व्यक्तीला चालत नाही, तर अशा व्यक्तींनी गुरुचरित्राचं पारायण करत असताना खाण्यापिण्याचे हे नियम नाही पाळलेत तरीसुद्धा चालतील. पण ज्या व्यक्ती सशक्त आहेत आणि गुरुचरित्राचं पारायण करत असताना खाण्यापिण्याचे हे सर्व नियम पाळू शकतात, तर अशा व्यक्तींनी गुरुचरित्र पारायण काळामध्ये खाण्यापिण्याचे हे सर्व नियम पाळूनच गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे. ज्यांना खरंच काही आजार आहेत आणि त्यांना गोळ्या औषधी या सुरू आहेत आणि गोळ्या औषधी या त्यांना घ्याव्याच लागतात, तर अशा आणि अशाच व्यक्तींनी गुरुचरित्राचं पारायण करत असताना खाण्यापिण्याचे हे नियम नाही पाळलेत तरीसुद्धा चालेल. पण बाकीच्यांनी हे सर्व नियम पाळूनच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आणि या काळामध्ये उपवास हा कोणीही करायचा नाहीये. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आपल्याला जेवण करायचं आहे. आणि तसंच गुरुचरित्राचं पारायण करत असताना परान्न हे आपल्याला चुकूनही घ्यायचं नाहीये आणि तसंच मांसाहार सुद्धा आपल्याला कडकडीत वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे बाहेर मार्केटमध्ये बाजारामध्ये जे काही पॅकिंगचे प्रिझर्वेटिव्ह केलेले पदार्थ असतात, जसं की बटाट्याचे वेफर्स, चिप्स हे असे जे काही पदार्थ असतात, तर असे पदार्थसुद्धा या काळामध्ये आपल्याला चुकूनही खायचे नाही आहेत. तर याप्रमाणे हे सर्व नियम पाळूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हे सर्व नियम पाळून जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कराल तेव्हा तुम्हाला दत्त महाराजांची कृपाही नक्की प्राप्त होईल. आणि म्हणूनच हे सर्व खाण्यापिण्याचे नियम पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे जरूर करा. आणि तुमच्या ओळखीच्या ज्या ज्या व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत असतील तर त्या सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे याबद्दलची योग्य ती माहिती मिळेल. आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या पद्धतीनंच हे नियम पाळून तुम्हीसुद्धा गुरुचरित्राचं पारायण आवर्जून करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.